नमस्कार, Maha Properties Pune या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, एक अतिशय सुंदर new brand flat आपल्याकडे विकण्यासाठी आलेला आहे. दोनच वर्षापूर्वी पोझिशन घेतलेला आहे आणि हा 3 BHK एक लॅविश फ्लॅट आहे. अभिरुची परांजपे स्कीममध्ये हा धायरी या गावामध्ये नरे रोडला हा उपलब्ध आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करू शकता आणि या संदर्भात माहिती घेऊ शकता. 940 स्क्वेअर फीट कार्पेट आहे. 946 प्लस 140 बाल्कनी आहे. सर्व मॉडर्न अमेनिटीजसह त्वरित विकणे आहे आणि यांची अपेक्षा आहे 90 लाख. पाचव्या मजल्यावरचा हा फ्लॅट आहे. बेसमेंटला पार्किंग आहे. अतिशय सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे. नक्कीच ही प्रॉपर्टी ही अर्जंट विकायची आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि या प्रॉपर्टीबद्दल आणखीन माहिती घेऊ शकता. पुण्यामध्ये नवीन जुने फ्लॅट्स असो, प्लॉट्स असो किंवा घरं विकायची किंवा भाड्याने घ्यायची द्यायची असेल तर नक्कीच Maha Properties या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा किंवा तुम्हाला काही हवं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून त्याची संपूर्ण माहिती मिळवू शकता. धन्यवाद.